आता नवीन वर्ष उंबरठ्यापाशी येऊन ठेपलं आहे. आपलं येणारं आयुष्य सप्तरंगी आणि सौख्यमयी व्हावं, तसंच जीवनातील हास्य आणि उत्साह वाढावा या विचाराने शिल्पाताई एक खास नववर्षाचा संदेश देणार आहेत. चला तर मग स्वागत करूया शिल्पाताईंचं.
नमस्कार, शुभ सायंकाळ. हे सगळं संगीतमय वातावरण आहे, त्याच्यात थोडं गद्यात्मक जाते. तर आज अठ्ठावीस डिसेंबर आणि दोन तीन तीन दिवसांनी नवीन वर्ष चालू होणार. तर त्यानिमित्ताने मंगेशकर मंगेश पाडगावकर म्हणतात, सरणारे वर्ष मी आता मला जाऊ द्या. त्याच्याही पुढे जाऊन वर्ष म्हणते तेव्हा तो छोटा टप्पा झाला, पण काळाचा टप्पा आहे हा अनंत आहे, अमर्याद आहे. वर्ष तर शांत आहे. तर त्यानिमित्ताने कवी दत्त यांची नवीन पान उलटले उलगडले. ही जुनी, खूप जुनी कविता आहे. काळ किती अमर्याद आहे सांगताना ते म्हणतात, होती सृष्टी कुठे, उजेड अथवा अंधार होता कुठे, झाले पुस्तक पूर्ण वाचाया बसला प्रभू, उलटतो पाने स्वये वाचून, त्याने आजवरी किती उलटली पाने तया ठाऊक, जाणे तोच उरली यात किती आणखी पाने किती आणिक, जाणे तोच यात उरली पाने किती आणिक. तर सांगण्याचं हेच आहे, काळ अनंत आहे, वर्ष शांत आहे, पंचवीस संपून आता सव्वीसला पण आपण जाऊ, पण त्या निमित्ताने आपलं आयुष्य काय, सगळ्याच गोष्टी काय किती थोड्या आहेत, अल्प काळाच्या आहेत म्हणताना आयुष्य म्हणजे तरी शेवटी काय की गंगेच्या प्रवाहावर सोडलेले वाहत जाणारे दिवे. आणि सगळंच क्षणभंगूर आहे म्हणते तेव्हा एक पण तो कटूकडे जा पणाकडे जाणारा विनोद सांगावासा वाटतो की खूप पूर्वी पेण कोऑपरेटिव्ह बँकेत मी सेव्हिंगचं खातं उघडलं, तर त्याच्या पासबुकाच्या मागे लिहिलेलं होतं की तुम इस दुनिया में क्या लेके आए हो और क्या लेके जाएंगे, आज जो तुम्हारा है कल वो किसी और का था, परसों किसी और का हो जाएगा. तर मला असं वाटतं की अरे रे, हे पासबुकच्या मागे जे गीता सार लिहिलेलं आहे ते जर मी नीट वाचलं असतं तर नक्कीच म्हणजे माझं खातं जे बुडीत होण्याच्या मार्गावर आहे ते झालं नसतं. तर ते असो, पण जीवन थोडं आहे, तर तेव्हा हसत खेळत गाणी म्हणत आणि हिंडत निसर्गामध्ये रमत छान गप्पा गोष्टी करतच ते व्यतीत झालं पाहिजे. म्हणून रेश्माताईचा हा आजचा जो उपक्रम आहे भेटत राहायला पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर काय हो, शेवटी आयुष्य म्हणजे काय, तर लहान असताना होमवर्क, नंतर होम लोन किंवा work from home. Work from home अर्थात आजच्या पिढीला ती मुभा आहे, आमच्या पिढीला वर्क फ्रॉम होम नव्हतंच नव्हतं. त्यामुळे होमवर्क झालं, होम लोन झालं आणि पुढे म्हातारपणी होम अलोन आणि मग नंतर अति म्हातारं झाल्यावर मग घरी बसून अनुलोम विलोम. तर त्यामुळे मौजेचं जीवन जगायला पाहिजे. नाहीतर भर्तृहरीने म्हटलंय तसं की साहित्य संगीत कलाविहीनः साक्षात पशु पुच्छ विषाणहीनः. म्हणजे जर साहित्य संगीत कला भटकणं मौज मजा ह्यात जर मी रुची घेतली नाही तर आयुष्य शेवटी काय आहे की मला फक्त शेपटी नाही आणि शिंग नाही असा मी पशु आहे. म्हणून सगळ्या गोष्टीत आनंद घ्यायला हवा, रमायला हवं. नाहीतर काय, जीवन एरवी निरसच आहे. ते सरस करायचं असेल तर हे सगळं आवश्यक आहे. आणि त्यासाठी मोबाईलपासून, त्या डबीपासून थोडं लांब राहायला पाहिजे. म्हणजे मोबाईल खूप छान आहे म्हणून आपण गेट कनेक्टेड, आपण ताबडतोब कनेक्ट होतोय, पण थोडं लांब पण राहायला हवं असं मी एका कार्यक्रमात सांगितलं. आणि कार्यक्रम झाल्यानंतर एक वृद्ध गृहस्थ माझ्या इकडे येऊन मला असं म्हणाले की बरं झालं मी या मोबाईलच्या डबीचं मला फारसं आकर्षणच नाहीये. पण नंतर मला ते हळूच म्हणाले, पण खरं सांगायचं तर मला त्यात विशेष गती नाहीये. पण मग मी त्यांना सांगितलं की माझंही असंच आहे, मलाही ह्या कॉम्प्युटर काय मोबाईल काय याच्यात मलाही विशेष गती नाहीये, पण म्हणून आपण अधिक सुखी आहोत. तर त्यामुळे छान जीवनात आनंद घ्यायला पाहिजे आणि भेटी गाठी व्हायला पाहिजेत. जेव्हा आपल्या भेटी होतील तेव्हाच आपुलकीच्या गाठी खूप बांधल्या जातील. आणि भेटीगाठी म्हणजे त्याच्यावरनं, भेटीवरनं की एक कोळीण आपल्या लग्न झाल्यावर नवऱ्याला म्हणाली की अहो तुम्ही लग्नापूर्वी मला किती भेटवस्तू देत होतात, पण आता काय, आता विसरलात सगळं. तशी तो मासे मारणारा, मासेमारी करणारा कोळी म्हणाला की अगं एकदा मासा पकडल्यावरती, गळाला लागल्यावरती नंतर त्याला कोणी कणकेचे गोळे घालतं का? तर थोड्या वेळात संपायचा आहे, पण म्हणून समारोपाकडे जाताना की आता हे वर्ष संपेल, नवीन वर्षात हॅपीनेस इंडेक्स काढला जातो, जगभराचा काढला जातो. त्यात म्हणे म्हणे नव्हे, खरंच सत्य आहे की आपला देश खूप कमी रँकवरती आहे, खाली आहे. तेव्हा इतरांचं व्हायचं ते होऊन दे की मी नेहमी ठरवते आता तर नवीन वर्षाचा संकल्प आपला हॅपीनेस इंडेक्स हा चांगला मजबूत जबरदस्त असायला पाहिजे असा निश्चय करून मी झोपी जाते. पण काश सकाळी जागं झाल्यावरती स्वप्नशिल्पापुरता रॉयल कोर्टमध्ये काय सिच्युएशन आहे माहिती नाही, की सकाळी जागा झाल्यावरती मनात विचार येतो की अरे आपल्या नळाचं पाणी हे आज नऊला जाणार आहे, दहाला जाणार आहे की अकराला, आणि तो विचार मनात आला की मग माझा हॅपीनेस इंडेक्स हळूहळू हळूहळू खाली खाली येत जातो. पण काहीही असो, नवीन वर्षाला सामोरं जाताना माझा निश्चय आहे की किती अडचणी येतील, म्हणजे खरं आहे ही समस्या खूप छोटी आहे, जगात खूप मोठमोठ्या समस्या आहेत की कितीही अडचणी आल्या तरी आता सकारात्मकतेने आपण सगळ्यांचा मुकाबला करायचा आणि याच सदिच्छांसहित येणारं हे जे वर्ष आहे ते आनंदी, आरोग्यदायी आणि भेटीगाठीने परिपूर्ण, जे आज दिसतंय तर भेटीगाठीने परिपूर्ण व्हावं याच सदिच्छा, या नवीन वर्षाच्या सदिच्छांसहित इथेच आपली रजा घेते. धन्यवाद.